मृत्यू कधी कोणत्या अवस्थेत येईल हे कोणीच सांगू शकत नाही. असाच काहीसा प्रकार 18 डिसेंबर 2024 रोजी mumbai च्या अरबी समुद्रात घडला. nilkamal या प्रवासी बोटीला नौदलाची स्पीड बोट धडकली आणि काही क्षणातच मृत्यूचे तांडव समोर उभे राहिले. कित्येकांचे संसार कोलमडले तर कित्येक बाळे अनाथ झाली. या सर्व प्रकाराला मात्र एक माणूस कणखरपणे सामोरे जात होता आणि लोकांचे जीव वाचवण्यासाठी आपल्या जीवाशी झटत होता. 30 मिनिटात 30 जणांचे जीव वाचवण्याचे धाडस त्याने केले. हा सुपर हिरो आहे तरी कोण? मृत्यूशी झुंज देणाऱ्या या प्रवाशांसाठी देवासारखी धावून येणारी ही व्यक्ती म्हणजेच आरिफ बामणे. आरिफ जर घटनास्थळी वेळेवर आला नसता तर त्या 30 लोकांचे आणि त्यात असलेल्या 3 वर्षांच्या त्या चिमुरडीचे काय झाले असते याची कल्पनाही अंगावर शहारा आणते. चारही बाजू पाणी, समोर मृत्यूचे तांडव आणि मदतीला धावून येईल असे कोणीही नाही अशा परिस्थितीत आरिफ मात्र जीवाची पर्वा न करता मदतीसाठी पुढे सरसावला. nilkamal बोटीच्या अपघातावेळी आरिफ हा आपल्या पूर्वा नावाच्या बोटीवर होता. अपघाताची थरारक दृश्य पाहून आरिफ तातडीने धावून गेला. त्याने लोकांना आपल्या बोटीमध्ये हलवले, लोकांना लाईफ जॅकेट दिले. लोकांना वाचवण्यासाठी आपल्या जीवाची बाजी लावत असताना त्याचे लक्ष मृत्यूशी झुंज देणाऱ्या 3.5 वर्षांच्या चिमुरडीवर गेले. पाण्यात बुडत असलेल्या त्या चिमुरडीला त्याने पाण्याबाहेर काढून बोटीत आणले. यावेळी हे लेकरू बेशुद्ध अवस्थेत होतं, परंतु आरिफच्या अथक प्रयत्नांनी तिला वाचवण्यात त्याला यश आलं. या चिमुरडीची आई ही सर्व दृश्य पाहत होती. आरिफमध्ये तिला साक्षात देव दिसत होता. मृत्यूशी झुंज देणाऱ्या या 30 लोकांना आरिफने पुनर्जन्म दिला. आरिफच्या या कर्तृत्वामुळे तो आज चर्चेत आहे. आरिफच्या या धाडसाला सागर डिजिटलचा मानाचा मुजरा.